कळवा रुग्णालयाच्या प्रसूती विभागात उपलब्ध खाटांच्या तुलनेत प्रसूतीसाठी मोठ्या प्रमाणावरती महिला येत असल्याची माहिती अलीकडे समोर आली होती. या पार्श्वभूमीवरती ठाणे महानगरपालिकेने तात्काळ कारवाई करत प्रसूती विभागातील खाटांची संख्या वाढवून नव्वद केली आहे. यासोबतच मुंब्रा येथून येणाऱ्या रुग्णांचा वाढता ओघ लक्षात घेऊन स्वातंत्र्य सैनिक हकीम अजमल खान रुग्णालयातील एम एम व्हॅली प्रसूतीगृहात अत्याधुनिक प्रसूती विभाग लवकरात लवकर सुरू करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले होते. कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील प्रसूतीशास्त्र विभागात दररोज सुमारे दोनशे बाह्य रुग्ण येतात. तसेच प्रसूती पक्षात कक्षात आता एकूण सत्तर खाट उपलब्ध आहेत. उपरोक्त विभागात दररोज सरासरी अठरा प्रसूती होतात. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये दररोज बावीस प्रसूती झाल्यात. त्यासोबतच बहुतांश वेळा उपरोक्त कक्षात एकूण अठ्ठ्याण्णव महिला दाखल झाल्या होत्या. रुग्णालयात ठाणे महानगरपालिका क्षेत्र तसेच आजूबाजूच्या क्षेत्रातून तसेच ठाणे ग्रामीण व पालघर ग्रामीण क्षेत्रातून महिला प्रसूतीसाठी येतात. त्यामुळे बहुतांश वेळा खाटा पूर्णपणे भरलेल्या असतात. या परिस्थितीवरती तोडगा काढण्यासंदर्भात शुक्रवारी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात बैठक झाली आहे. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप मळावी, उपायुक्त उमेश बिरारी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील, रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर राकेश बारोट आणि रुग्णालय अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध माळगावकर उपस्थित होते. या बैठकीत छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात येणाऱ्या प्रसूती विभाग विभागावरती येत असणाऱ्या ताणाची सविस्तर चर्चा झाली. त्या कारणमीमांसा करताना दरमहा सुमारे शंभर प्रसूतीपूर्व महिला या स्वातंत्र्यसैनिक हकीम अजमल खान रुग्णालय येथील प्रसूतीगृहातून पाठवल्या जात असल्याचं निदर्शनास आलं आहे. या प्रसूतीगृहात आपत्कालीन सिझेरियन सेक्शन शस्त्रक्रियेची सुविधा उपलब्ध करून दिल्यास तेथून प्रसूतीसाठी महिलांना छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात पाठवणे कमी होईल. त्यातून प्रसूती विभागावरती असलेला ताण कमी होऊन तेथे खाटा उपलब्ध होतील, असं अधिष्ठाता डॉक्टर बारोट यांनी सांगितलं.